हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला जी ट्रेंडिंगमध्ये स्लीव्ज आहे ती कशा पद्धतीने कट करायची आणि स्टिच करायची हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या पद्धतीने मी या चार वेळा फोल्ड करून हे कापड घेतलेले आहे. याची लांबी जी आहे मी ती चौदा इंच घेतलेली आहे आणि त्याच्यावरती जो मोठा भाग दिसतोय त्या साईडला आठ इंच घेतलेला आहे आणि हा कमी साईडचा भाग दिसतोय त्या साईडला चार इंच घेतलेला आहे आणि या पद्धतीने हे तिरकं कट करून घेतलेलं आहे. आता ही आपली झाली बाहीची कटिंग. या पद्धतीने आपल्याला इथे दोन साईडच्या बाह्या कट करून भेटलेल्या आहेत, म्हणजे कट झालेल्या आहेत आपल्या या पद्धतीने. तर आता चला आपण याला स्टिच कसं करायचं ते पाहूयात. तर या पद्धतीने मी ही जी लेस आहे ती साडीची लेस घेतली होती. तर ही साडी आहे पार्टीवेअर साडी जी आता नवीन ट्रेंडिंगमध्ये आहे ती साडी देखील आहे. तर याच्या अगोदर मी ही जी लेस आहे ती अटॅच करून घेते. त्यानंतर आपण याला स्लीव्ज रेडी करूयात. या पद्धतीने मी याला टीप मारून लेस जी आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. जी याची धडी होती ती, तर धडी खूप अशी हेवी म्हणजे खूप वर्कची होती, त्यामुळे याला टीप मारताना खूप अशी अडचण येते. तर त्यासाठी काय करायचं, अगोदरच अर्धा इंच त्या डिझाईनपासून वरती अर्धा इंच सोडून आपण कट करायचं, म्हणजे ते जे अर्धा इंच आपण जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते आपल्याला टीप मारण्यासाठी यूज होतं आणि ती एकदम छान अशी टीप आपली मारून होते. तर आता इथे मी टीप मारून घेत होते आणि ती व्यवस्थित कापड केलेलं आहे या पद्धतीने. आता खालच्या साईडला जी लेस आहे ती सोडायची आहे आणि तिथून वरती आपल्याला आता चुन्या पाडायच्या आहेत या पद्धतीने. पूर्ण दोन्ही साईडला आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्याशा. तर या पद्धतीने मी आता ही चुन्या पाडून एका साईडला रेडी करणार आहे आणि त्यानंतर दुसरी साईड सेम त्याच चुन्या ज्या आहेत त्या फक्त ध व्यवस्थित पकडायच्या आहेत आणि त्याच्यावरून टिप मारायची आहे, म्हणजे दोन्ही साईडला आपल्या सेम चुन्या येतील. तर आता मी दुसऱ्या साईडलाही त्याच पद्धतीने चुन्या पाडून घेत आहे. तर आपल्या या प या साईडला देखील आता चुन्या पाडून झालेल्या आहेत.
तर बघू शकता या पद्धतीने आता मी याचा सेंटर काढलेला आहे आपल्याला जॉईंट करण्यासाठी. आणि हे मी बाही जी जॉईंट केलेली होती ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडं कापड जास्त असेल तर तुम्ही त्या अस्तरला मेन कापड जे आहे ते जॉईंट करून घेऊ शकता आणि नसेल तर या पद्धतीने मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने देखील यूज करू शकता. तर मी इथे फक्त अस्तरच घेतलेलं आहे, त्याच्या मध्यभागी सेंटर काढलेला आहे आणि तिथून दोन्ही साईडला तीन तीन इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहेत. अगोदर तीन तीन नंतर तीन तीन या पद्धतीने. आणि पहिल्यांदा जिथून मार्किंग केलेलं आहे तिथून या पद्धतीने आपण बाही जी आहे ती जॉईन करायला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने आपली ही बाही जॉईन करून झालेली आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर या पद्धतीने आता आपली हे बाही जी आहे ती जॉईन करून झालेली आहे, थोडीशी राहिली. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशी ही बाही आपली जॉईन करून झाली, एकदम ब्युटिफुल अशी ही डिझाईन आपल्याला दिसणार आहे. तर मी ही पूर्ण ब्लाऊजला स्टिच केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने दिसणार आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसा हसत राहा.